नमस्कार, लोकमाझा न्यूजमध्ये आपले स्वागत. मी संतोष राठोड. आपण बघत आहात लोकमाझा न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. बंजारा ब्रिगेडच्या नवीन पदाधिकाऱ्याच्या नियुक्त्या जाहीर. बंजारा ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश संघटकपदी अमोल राठोड यांची नियुक्ती. बंजारा ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर मुकेश पवार व प्रमुख पदाधिकारी यांच्या सहमतीने दिग्दर्शक, लेखक व सुप्रसिद्ध गायक अमोल राठोड यांची बंजारा ब्रिगेडच्या प्रदेश संघटकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. अमोल राठोड यांना सोबतच बंजारा ब्रिगेडच्या महिला वाघिणी ओळखल्या जाणाऱ्या राठोड इंदुमती जाधव यांची पैठण तालुका महिला अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे.
आज बंजारा ब्रिगेड येर महाराष्ट्र राज्येर संघटक पदी निवड किदे येरे सारू म रविकांत भाऊ राठोड येनूर खूप खूप धन्यवाद करू छूं। आणि आतेती आंग जे वो मारे जबाबदारी दिने छ संघटनार, वो जबाबदारी पार पाड्यूं आणि टांडा वत बोर्ड आणि संघटनार जे संकल्पना छ, टांडा वत बोर्ड, वार्ड वत शाखा, ई संकल्पना लेताई संघटनार काम करेर छ। बंजारा ब्रिगेड राष्ट्रीय अध्यक्ष रविकांत भाऊ राठोड व महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष डॉक्टर मुकेश भाऊ पवार येनूर खूप खूप धन्यवाद करू छूं। जय सेवालाल।
चला, अभिनंदन।
अभिनंदन।
खूप खूप अभिनंदन। शुभेच्छा।
आज 10-12 एक बनवलं म्हणजे आपण 1:30 वाजेला जेवण करायचं.
आज बंजारा ब्रिगेडचे तुम्हाला पैठण तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
जगदंबा माता, सेवालाल महाराज येनूर चरण स्पर्श करन आज मारसारू बंजारा ब्रिगेड हाई एक खूप मोठी संघटना सवार भारतेर माई नंबर 1 भी है। आणि रविकांत भाऊ येनुन लोक कच की सवार आमदार बणाया, पण मार मत छ की मार कोनी, सारी बंजारा समाजेर हसो मत छ की रविकांत भाऊ हाई सवार मुख्यमंत्री पदे वेणू, कारण वसंतराव नाईकेर जागा भरण निकळे। आणि जे आपण तांडा छ, तांडार माही ये जे म दुसरं नाम कोनी ल्याळी आणि लेवाळी कोनी, पण समाज काई करच की एक लाचार वेथाणी कोरी कोरी कन जावच, साहेब आमचं काम करा. उ साहेब कच बघू उद्या, बघू परवा. पण मार केणो असो छ की सवार रविकांत भाऊ, संतोष भाऊ ये आमदार बणे, खासदार बणे किंवा मुख्यमंत्री बणे, तो येनो कन आपण रात जाया आणि ये वाघडाओ कन किया की भाई हमार हाई काम छ करो, तो वाघडा कराई उभे छ हमार सारू। करताणी बंजारा ब्रिगेड हाई नंबर 1 भारतेम विये, भारतेम कोनी के विदेशेम विये, हाई मार मत छ। मत म्हणजे मार सारी महिलाऊर मत छ। आणि ई आशीर्वाद मार सेवालाल महाराज दिये, मार जगदंबा याडी दिये, हाई विनंती म ओनोर चरणेम करू छु। रविकांत भाऊ, से भाऊन मार धन्यवाद की आज तम एक ऊ म शब्द कोनी क्याळी, पण तमार भेनेन जे सत्कार किदे आणि तम जे आज पैठण तालुकार अध्यक्ष बनाय, ओर म घण मोट चीज करियूं आणि तमार सारू कराई भी उभरियूं। धन्यवाद भाऊ।